इयत्ता तिसरी, धडा दुसरा, सिंह आणि कोल्हा. चित्रे पहा. प्रत्येक चित्रात काय काय दिसते ते सांगा. गोष्ट ऐका, गोष्ट सांगा. एक होते जंगल. ते हो- तिथे होता सिंह. तो पडला आजारी. कोल्हा म्हणाला, कोल्हा आला त्याला भेटायला. सिंह म्हणाला, मला भूक लागली. हं, लगेच निघतो. कोल्हा म्हणाला. कोल्ह्याला रानात मेंढ्या चरताना दिसल्या. कोल्हा मनाशी म्हणाला, वा, चांगली शिकार आहे. एक मेंढी पकडू, सिंहाकडे घेऊन जाऊ. कोल्हा हळूहळू मेंढीजवळ जाऊ लागला. कुत्रा दुरून हे पाहत होता. कुत्रा कोल्ह्याच्या मागे धावला. कोल्हा वेगाने पळून गेला. कोल्हा मनाशीच म्हणाला, "सु- सुटलो बुवा एकदाचा. चला आता सिंहाकडे जाऊ. सिंह म्हणाला, काय रे, काय झालं? कुठे आहे शिकार? कोल्हा म्हणाला, शिकार दिसली. मी पकडायचा प्रयत्न केला, तेवढ्यात कुत्राच माझ्यावर धावून आला, म्हणून मी म्हणून मी परत आलो. आता जातो, दुसरी शिकार शोधतो. पुढे काय झालं असेल ते तुम्ही सांगा.